रसिक मित्र हो, नमस्कार. आता ऐकूया एक मनापासून पत्र आठवणीतल्या शिक्षकाला. लेखिका रंजना भोईटे पाटणकर. प्रिय आईस, पाच सप्टेंबरला शिक्षकांसाठी, अनेकांसाठी आणि इतर दुसऱ्या सर्वांसाठी मी नेहमीच व्यक्त झाले. व्यक्त झाले नाही ती एकच व्यक्ती म्हणजे आई. आज आठवणीतल्या शिक्षकाला पत्र खूप सुंदर विषय होता आणि शिक्षकही खूप होते, पण डोळ्यांसमोर पहिल्यांदा तू उभी राहिलीस. एक सर्वात आदर्श शिक्षक म्हणून तू माझ्या मनात आहेस. तू खूप चांगला मार्गदर्शक शिक्षक होतीस, पण असं कधीच व्यक्त होता आलं नाही, त्यासाठी क्षमस्व. आई, तुझं वर्णन करायला संपूर्ण पुस्तक कमी पडेल, पण ते पत्ररूपात मी शब्दबद्ध करते आहे. मला नेहमी असं वाटतं की माझा पहिला गुरु आई आहे, जसा सर्वांचाच असतो. आपल्या पहिल्या शिक्षणाची, प्रेरणेची सुरुवात घरातूनच होते. मुलांचं भवितव्य घडवणारा पहिला गुरु प्रत्येक घरात आईच असते. तुझी शिकवण प्रत्येक दिवस नवीन अनुभव आणि प्रेरणा देणारी, अगदी आयुष्यभर पुरेल एवढी शिदोरी होती ती. तुझ्या असंख्य आठवणी, शिकवणी अजूनही माझ्या मनात खोलवर आहेत. तुझी पारख खूप छान होती बघ आई. काही नाती तू अगदी घट्ट बांधून ठेवली होतीस, ती तुझ्या शेवटच्या क्षणापर्यंत साथ देणारी होती. एका विचारात सर्वांना बांधून ठेवण्याचं अवघड असं काम ते तुला जमलं बघ. अगदी कमी सुविधांमध्ये पण कुशलतेनं घर चालवण्याचं तुझं कौशल्य. तुझं शिक्षण कमी असूनसुद्धा आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, शैक्षणिक असा आयुष्याचा चौफेर समतोल तू राखला होतास. म्हणूनच वारंवार वाटतं तू माझ्या मनातला एक आदर्श शिक्षक आहेस. आई, खरं सांगू, थोडा वेळ मुलं बाहेर गेली तर जीव अगदी कासावीस होतो. आपला ग्रामीण भाग होता आणि तुझं वात्सल्य बाजूला ठेवून तू आम्हाला शिक्षणासाठी काकांकडे ठेवलं होतंस. खरोखरच आपलेपणा, आपुलकीच्या भावना किती उदंड होत्या.
काकांना आम्ही कधी काका म्हणत नव्हतोच, बाबाच म्हणून हाक मारत होतो. काका काकींनी पण प्रेमानं, आत्मीयतेनं आमचं शिक्षण पूर्ण केलं. या विशाल जगात समर्थपणे उभं राहायला शिकवलं. आता या सगळ्या गोष्टी दुर्लभ आणि दुर्मिळ आहेत. आई, नेहमी वाटतं तुला पण तो आमचा दुरावा नक्कीच जाणवला असेल ना? तुझा एक खास गुण होता. वारंवार तू रागवत नव्हतीस, पण तुझा अबोला यातूनच खूप काही सांगायचीस आणि त्यातूनही खूप काही शिकायला मिळत होतं आम्हाला. कठीण परिस्थितीत सुद्धा स्वतःला सावरून घर कसं चालवायचं ही कुशलता तुझ्याकडूनच आत्मसात केली. सणवार, पाहुणचार, शेजाऱ्यांशी व्यवहार, आर्थिक समतोल राखणं हे सगळं एकाच ठिकाणी एकाच गुरुकडून शिकायला मिळालं. या शिक्षणाच्या फार मोठ्या पाठशाळेची गुरु तूच होतीस. त्या शाळेतले शिक्षणाचे धडे थोड्या प्रगतिशील वातावरणात मी पुन्हा पुन्हा गिरवते आहे. तुझ्या या गोड आठवणीचा ठेवा पुढच्या पिढीकडे सोपवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आई, तुझ्या कुशीतले ते दिवस खरोखरच अवर्णनीय आहेत. तुझ्याकडून एक प्रकारची ऊर्जा, शक्ती आणि खूप आशीर्वाद पण मिळाले. आई, तू होतीस तेव्हा सगळं जगच तुझ्यात सामावलं होतं. गुरु हा माणसाला मिळालेलं एक वरदान म्हणावं लागेल. कित्येक वेळा आपल्या जवळच्या माणसासाठी असलेल्या अंतर्मनातल्या भावना, प्रेम व्यक्त करायचं राहून जातं. त्याचं ऋण फेडणं अशक्य आहे. फक्त त्यांच्यासाठी कृतज्ञता भाव व्यक्त करायचा. आई, तुझी आठवण रोजच येते ग, पण आज पत्ररूपानं मी व्यक्त होते. तुझे स्नेहभरे सौख्यभरे आशीर्वाद सदैव लाभो. फक्त फक्त एवढंच हवंय तुझ्याकडून. तुझीच लाडकी रजू. आईला लिहिलेल्या पत्राचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखन रंजनादेवी अनिलकुमार भोईटे पाटणकर, वडोदरा. लेखन दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंजनादेवी भोईटे पाटणकर Vadodara. यांचा mobile number double nine seven four one nine three four seven five. हे पत्रवाचन ध्वनिमाध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलं दत्ता सरदेशमुख यांनी. WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.